प्रत्येक घटस्फोटात पत्नीला पोटगी मिळतेच का? तसेच पत्नी जर कमवणारी असेल तरी तिला मेंटेनन्स मिळतो का? की पतीसुद्धा मेंटेनन्स मागू शकतो? आणि काही परिस्थितीत मेंटेनन्स पूर्णपणे नाकारला जाऊ शकतो का? आज आपण याच अतिशय महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. कायदा नेमका काय सांगतो, कोणत्या परिस्थितीत मेंटेनन्स मिळतो आणि कोणत्या परिस्थितीत कोर्ट तो नाकारू शकतो, हे आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सगळ्यात आधी पोटगी म्हणजे काय? मेंटेनन्स म्हणजे आर्थिक सहाय्य. जेव्हा पती पत्नी वेगळे राहतात किंवा घटस्फोटाची प्रक्रिया सुरू असते तेव्हा आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या व्यक्तीच्या उदरनिर्वाहासाठी जी रक्कम दिली जाते तिला मेंटेनन्स किंवा पोटगी भत्ता असे म्हणतात. आता पोटगी कोणत्या कायद्याखाली मिळते? कोड ऑफ सिव्हिल प्रोसिजर म्हणजे CrPCच्या सेक्शन 125 अंतर्गत. आता नवीन कायद्यानुसार भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023च्या कलम 144नुसार ही मिळते. हे एक सेक्युलर प्रावधान आहे, म्हणजे सर्व धर्मावर ते लागू होते. या अंतर्गत पत्नी, मुले व आईवडील हे मेंटेनन्स आपल्या मुलांकडून मागू शकतात. नंतर दुसरं आहे Hindu Marriage Act. Hindu Marriage ॲक्टच्या कलम 24 आणि कलम 25 अंतर्गत मेंटेनन्स मिळू शकतो. कलम 24 अंतर्गत इंटर मेंटेनन्स मिळू शकतो आणि कलम 25 अंतर्गत परमनंट ॲल्युमनी मिळू शकते. त्यानंतर तिसरा कायदा आहे Protection of Women from Domestic Violence Act 2005. या कायद्याखालील मॉनिटरी रिलीफ म्हणजेच आर्थिक मदत मिळू शकते. आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, तो म्हणजे मेंटेनन्स कधी मिळते? जेव्हा पत्नी स्वतःचा खर्च चालवू शकत नाही. जर पत्नीची कोणतीही कमाई नसेल किंवा कमाई अत्यंत कमी असेल किंवा पती आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे तर कोर्ट मेंटेनन्स मंजूर करू शकते. उत्पन्नामध्ये मोठी तफावत असल्यास, पत्नी कमवत असली तरी ती पतीचे उत्पन्न तिच्यापेक्षा अनेक पटीने जास्त असेल तर तिचा पूर्वीचा जीवनमान टिकवण्यासाठी कोर्ट मेंटेनन्स देऊ शकते. घटस्फोटाची केस सुरू असताना इंटरिम मेंटेनन्ससुद्धा मिळू शकतो. घटस्फोटानंतर परमनंट ॲल्युमनी दिला जाऊ शकतो, एक रकमी किंवा मासिक स्वरूपात. आता मेंटेनन्स कधी मिळत नाही हा खूप महत्त्वाचा भाग आहे. पत्नी आर्थिकदृष्ट्या सक्षम असल्यास, जर पत्नी स्वतःचा खर्च व्यवस्थित उचलू शकत असेल तर कोर्ट काही परिस्थितीमध्ये त्या विशिष्ट प्रकरणात मेंटेनन्स नाकारू शकते. पत्नीने विनाकारण पतीला सोडले असल्यास कलम 125 CrPC म्हणजेच कलम 144 ऑफ BNSS म्हणजे स्पष्ट आहे, जर पत्नी योग्य कारणाशिवाय पतीसोबत राहण्यास नकार देते तर मेंटेनन्स मिळणार नाही. पत्नीने पुनर्विवाह केला असल्यास पुनर्विवाहानंतर मेंटेनन्सचा अधिकार हा संपू शकतो.
तसेच व्याभिचार सिद्ध झाल्यास, जर कोर्टात हे सिद्ध झाले की पत्नी व्याभिचारात आहे तर मेंटेनन्स नाकारला जाऊ शकतो. आता पुढचा प्रश्न, पती मेंटेनन्स मागू शकतो का? होय, हिंदू मॅरेज ॲक्ट 1955च्या कलम 25 अंतर्गत पतीसुद्धा इंटरिम मेंटेनन्स मागू शकतो, जर तो आर्थिकदृष्ट्या कमकुवत असेल आणि पत्नी कमावत असेल. हे एक जेंडर न्यूट्रल प्रोव्हिजन आहे. आता मेंटेनन्सची रक्कम कशी ठरवली जाते? मेंटेनन्सची रक्कम ठरवताना कोर्ट खालील बाबींचा विचार घेते: पतीचे उत्पन्न, पत्नीचे उत्पन्न, दोघांचे जीवनमान, विवाहाचा कालावधी, मुलांची जबाबदारी आणि मालमत्ता. यासाठी कोणताही एक विशिष्ट असा फॉर्म्युला ठरत नाही. मेंटेनन्स किती द्यायचा या सर्व बाबींचा विचार कोर्ट करते आणि मेंटेनन्स मंजूर किंवा नामंजूर करते. आता या संदर्भात कोर्टाचे काही महत्त्वपूर्ण निकाल बघूया. एक आहे रजनीश वर्सेस स्नेहा. या निकालात सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की मेंटेनन्स ठरवताना दोन्ही पक्षांनी इन्कम ॲफिडेविट सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजेच आपले उत्पन्न आणि खर्च याची संपूर्ण माहिती द्यावी लागते. मेंटेनन्स किती काळ मिळतो? घटस्फोट अंतिम होईपर्यंत. परमनंट ॲलिमनी आयुष्यभर मिळू शकतो. पुनर्विवाह झाल्यास तो थांबतो. परिस्थिती बदलल्यास रक्कम बदलू शकते. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या तुम्ही लक्षात ठेवू शकता. तुम्ही मेंटेनन्स मागत असाल तर स्वतःच्या उत्पन्नाचा पुरावा ठेवा. पतीच्या उत्पन्नाची माहिती गोळा करा. चुकीची माहिती देऊ नका. वेगवेगळ्या केसमध्ये दुहेरी फायदा घेण्याचा प्रयत्न करू नका. आणि जर तुम्ही मेंटेनन्स देत असाल तर उत्पन्न लपवू नका. योग्य कागदपत्रे ठेवा. कोर्टाचा योग्य तो आदेश पाळा. मेंटेनन्स आपोआप मिळत नाही, तो प्रत्येक केसच्या परिस्थितीवर अवलंबून असतो. जर आर्थिक असमानता असेल आणि गरज असेल तर कायदा संरक्षण देतो. जर पत्नी सेल्फ सफिशियंट असेल किंवा कायदेशीर अटी पूर्ण होत नसतील तर मेंटेनन्स नाकारला जाऊ शकतो. म्हणून प्रत्येक केसचे तथ्य महत्त्वाचे असते आणि मेंटेनन्स किती मिळेल हे त्यावर ठरते. मित्रांनो, कोणताही कायदेशीर निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञ वकिलांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, अशाच कायदेशीर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि गरजूंपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.